साखरखेर्डा येथील तीन मतदार केंद्रावरील एकूण 10 बूथवर दुपारी 4 वाजेपर्यंत 50% मतदान झाले. मतदान यादीत नाव नसल्याने मतदार गोंधळात. साखरखेर्डा सिंदखेड राजा तालुक्यातील साखरखेर्डा येथील दिनांक 26 एप्रिल 2024 रोजी जिल्हा परिषद शाळेतील मतदान केंद्रावर आज मतदानासाठी आलेल्या अनेक मतदारांना त्यांची नावे मतदार यादीत नसल्याने परतावे लागले. अशा अनेक मतदारांची नावे मतदार यादीतून गायब झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आला आहे. विशेष बाब म्हणजे येथील विद्यमान उपसरपंच सय्यद रफिक यांच्या कुटुंबात ते स्वतः, पत्नी, मुलगा व मुलगी असे एकूण 4 मतदार आहेत. नेहमीप्रमाणे ते मतदान केंद्रावर मतदानासाठी आले असता स्वतः सय्यद रफिक आणि त्यांचा मुलगा सय्यद सोहिल या दोघांची नावे मतदार यादीतून गायब असल्याचे पाहून त्यांना धक्काच बसला. आश्चर्य म्हणजे घरातील इतर 2 सदस्यांची नावे मतदार यादीत असून त्यांनी मतदानाचा हक्क बजावला, पण ते स्वतः आणि मुलगा सय्यद सोहिल मतदानापासून मात्र वंचित राहिले आहेत. कुटुंब प्रमुखाचेच नाव यादीतून गायब झाले असल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. त्याच्याप्रमाणे जवळपास 45 ते 50 जणांची नावे यादीतून गायब असल्याने त्यांनाही मतदानाचा हक्क बजावता आला नाही. आणखी दुसरी विशेष बाब म्हणजे सय्यद रफिक हे विद्यमान उपसरपंच आहेत. मागील अनेक निवडणुकीत त्यांनी मतदान केले आहे. साखरखेर्डा हे सिंदखेड राजा तालुक्यातील सर्वात मोठे गाव असून तिथे एकूण मतदाराची संख्या 10,922 एवढी मोठी आहे. आज येथील जिल्हा परिषद मुलांच्या शाळेतील मतदार केंद्रावर काही मतदार आले असता त्यांची नावे मतदार यादीत नसल्याने ते गोंधळात पडले. यावेळी उपसरपंच सय्यद रफिक यांनी निवडणूक विभागाचे तहसीलदार व सिंदखेड राजा निवडणूक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संजय खडसे साहेब यांच्या निदर्शनास नावे वगळली असल्याचे आणून दिले. सिंदखेड राजाचे निवडणूक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी संजय खडसे यांनी निवडणूक विभागाचे तहसीलदार यांना चौकशी करण्याबाबत सूचित केले आहे. निवडणूक जाहीर होण्यापूर्वी मतदार यादी अद्ययावत करण्यात येते. त्यासाठी नवीन मतदार यादीत नाव नसणारे मतदारांनी मतदार यादीत नावे समाविष्ट करण्याची विशेष मोहीम राबविण्यात येते. मतदार नोंदणीसाठी जनजागृती करण्यात येते. यादी प्रसिद्ध झाल्यानंतर मतदारांनी, जागरूक नागरिकांनी आपले नाव मतदार यादीत आहे की नाही हे पाहणे महत्त्वाचे आहे. साखरखेर्डा येथील घटनेबाबत नोंद घेतली असून योग्य ती कारवाई करण्यात येईल. संजय खडसे, निवडणूक अधिकारी तथा उपविभागीय अधिकारी, सिंदखेड राजा.
सय्यद रफीक सय्यद अक्रम, साखरखेर्डा ग्रामपंचायतमध्ये विद्यमान उपसरपंच आहे. मी गेल्या 40 वर्षापासून माझं मतदार यादीमध्ये नाव आहे. मी नेहमी मतदान करतो, विधानसभा, लोकसभा, ग्रामपंचायत. मी साखरखेर्डा ग्रामपंचायतमध्ये दोनदा निवडून आलो, सदस्य आहे आणि सध्या विद्यमान उपसरपंच आहे. मी कुटुंबातील प्रमुख असून माझ्या कुटुंबात 5 लोक आहे. 3 लोकांचे मतदान झाले, 2 लोकांना मतदान यादीतून वगळले. ज्या कोणी हे चूक केली असेल त्यांच्यावर तहसीलदार, SDO साहेबांनी कडक कारवाई करण्यात यावी आणि मला जे मतदानापासून वंचित ठेवला त्याबद्दल त्यांच्यावर कारवाई करून मला न्याय मिळवून द्यावा.
बस.